कुठलीही जास्तीची पूर्वतयारी न करता अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होतील अशी मस्त खमंग कुरकुरीत उपवासाची भजी आज मी करते. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे कढाईत अर्धी वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी भगर म्हणजेच वरीचे तांदूळ घेतले. हा साबुदाणा आणि भगर चार ते पाच मिनिटासाठी लो फ्लेमवर भाजून घ्यायचा. भाजलेला साबुदाणा आणि भगर पूर्णपणे थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढून त्याचं अशा पद्धतीचं रवाळ पीठ तयार करून घ्यायचं. आता यातच दोन मध्यम आकाराच्या बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या, पाव वाटी पाणी टाकायचं आणि परत एकदा मिक्सरला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. तयार बॅटर एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. यात दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे बॅटर पाच ते सात मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं. पाच ते सात मिनिटांनंतर यात अर्धी वाटी भाजलेल्या दाण्यांचा कूट टाकायचा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. उपवासाला जर तुम्ही जिरं खात नसाल तर पूर्णपणे स्किपसुद्धा करू शकता. आता हे बॅटर परत एकदा व्यवस्थित असं एकजीव करायचं आणि तयार बॅटरचे लगेचच भजे तयार करायचे. भजे करण्यासाठी तेल मीडियम गरम करायचं. मीडियम फ्लेमवर भजी आपल्याला सोडून घ्यायची आहे आणि छान अशा सोनेरी रंगावर येईपर्यंत आलटून पालटून तळून घ्यायची. तर तयार आहे आपली एकदम मस्त अशी खमंग कुरकुरीत उपवासाची भजी. ह्या भज्यांची डिटेल रेसिपी चॅनलवर अपलोड आहे, तेव्हा चॅनलला नक्की भेट द्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.